हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज ठरवलं तुमचे थोडे comments घेऊन आज आपण त्या कॉमेंट्सना उत्तरं देऊया, तुमच्याशी जरा बोलूया. अच्छा, ते पहिलं मंजुषाताई, तुमची बाग बघितली, तुम्हाला बघितलं, तुम्ही छान आहात, बाग पण सुंदर आहे, मला खूप आवडली. खूप छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे. आता त्याच्यानंतर जिरान जानदास हे विचारले, मला माहीत नाही नाव प्रोनाऊन्सिएशन मी बरोबर केले का नाही, चुकलं असलं तर माफ करा. ते विचारले, ताई तुमचा आहार काय करता, नाश्ता काय करता, तुमची दिनचर्या कळवा. अगदी थोडक्यात सांगते. उठल्यावर मी मेडिटेशन करते, मग रोजचं माझं झाल्यावर मी जरा वॉकिंग करून येते. सकाळी नाश्ता करतो, जे काही घरात बनवतो तेच खाते मी, काही स्पेशल असं काही नाही आहे. म्हणजे कधी उपीट बनवतो, पोहे बनवतो, इडली, डोसा, आप्पे, जे काही घरात नाश्त्याला आपण बनवतो तर खाते. दुपारी जेवते, 5 वाजता चहा पिते. मी चहा मात्र 2च वेळेला घेते, सकाळी उठल्यावर घेते आणि दुपारी 5 वाजता घेते. जास्त चहा कॉफी मी शक्यतो टाळते, मला आवडतच नाही मुळात. तर रात्री जेवण करतो. रात्रीचं जेवण आमचं लवकर असते, शक्यतो 7-7:30लाच जेवतो आम्ही, का म्हणजे 9पर्यंत आम्ही झोपतो, सकाळी लवकर उठतो. ही थोडक्यात दिनचर्या आहे. आणि कुठे बाहेर गेलो, फिरायला गेलो, ते जरा पुढे मागे होऊ शकते. आणि पुढचं आहे, प्रियांका ताईंनी विचारले, त्यांना वजन कमी करायचं आहे, पण ताई का म्हणजे मी काही त्यातली तज्ज्ञ नाही आहे आणि शक्यतो मला वाटते आपण वजन कमी करताना वगैरे तज्ज्ञ लोकांचं, डॉक्टरांचे मार्गदर्शनाखालीच करावं. काही म्हणजे त्याचे साईड इफेक्ट्स कधी कधी काही होते, आपण एकदम कमी केलं नंतर त्याचे साईड इफेक्ट्स काही वर्षांना येतात. त्यामुळे आपण तज्ज्ञ एस्पेशली डॉक्टरांकडनं गायडन्स घ्यायला पाहिजे आणि वजन कमी करायला पाहिजे.
आणि बाकीचं सगळं काही स्ट्रेस कमी करा, हे सगळं तुम्ही रोजचं हे का का म्हणजे स्ट्रेसमधनं सुद्धा वजन वाढते म्हणतात, त्यामुळे स्ट्रेस कमी करा. आणि बाकी काय, मनानं व्यवस्थित राहावा आणि चांगलं वाचा, चांगलं ऐका, चांगलं राहावा. पण मेनली आपले शरीराचं म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचं तुमचं मेन आहे, त्याला तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे जावा आणि त्यांचे मार्गदर्शनाखाली करा. बाकीचे साधे साधे उपाय ठीक आहे हो, पण वजन कमी करणं म्हणजे आपले शरीरावरचं हे आलं, त्यामुळे अशा वेळी तज्ज्ञ व्यक्तीकडनं तुम्ही मार्गदर्शन घ्या. मी काही ते तज्ज्ञ नाही, मी काही डॉक्टर नाही आहे, हां, त्यामुळे मी तुम्हाला फार काही ते मार्गदर्शन देऊ शकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे फॅमिली डॉक्टर म्हणा किंवा कोणी तिथले स्पेशलिस्ट आहेत त्यांच्याकडनं डाएटचं, ते तुम्हाला डाएटचं हे देतात, इवन वजन माप करून सुद्धा खायला सांगतात. काही लोक फॉलो करतात म्हणजे बघितले मी. त्यामुळे चांगले डायटिशियन म्हणा, डॉक्टर म्हणा, त्यांना फॉलो करा. पण एकदा फॉलो केला की एकाच फॉलो करून 1 वर्ष 2 वर्ष बघा, नाही ते 2 महिन्यानं हा बदलला, तो डॉक्टर बदलला असं करू नका. ते तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि टोन्स यांचं काही हे वेचं नाव वाटते, ते लिहिले लग्न म्हणजे गॅम्बलिंग आहे. हो, खरंच आहे. आपण किती बघितलं, किती हे केलं तरी काय काय गोष्टी आपण एका छताखाली राहायला लागल्यावरच कळतात, आधी कळत नाहीत. आधी तुम्ही बाहेर 5-6 वेळेला भेटलात तरी आपण आपले चांगले गुणच प्रेझेंट करतो. त्यामुळे काय होते, ॲक्च्युअल आहे ते गुण एका छताखाली राहायला आल्यावर कळतात. Yes, I do agree with you. म्हणून काही डोळे मिटून काही आपण करता कामा नये. नीट विचार करायला पाहिजे, नीट चौकशी करायला पाहिजे, नीट शक्य एवढा आपण सगळेची चौकशी करायला पाहिजे आणि नंतर आपण निर्णय घ्यायला पाहिजे. डीप्स तेटे म्हणतात, हो मॅम खरंच आहे, थोडा वेळ गेला तरी चालेल पण चांगला लाईफ पार्टनर पाहिजे. Yes, 100% I agree with you. त्यामुळे लग्नाचे गोष्टीत घाई गडबड बिलकुल करू नका. वेळ गेला तरी चालेल, चांगला लाईफ पार्टनर मिळाला तर तुमचं आयुष्य खूप खूप चांगलं होते.
बरेच प्रश्न मला वाटते लग्नाविषयीचे आहेत. गॉडफादर हे विचारले, पैसेवाल्या नवऱ्याच्या जीवावर उड्या मारणाऱ्या बायकांवर सुद्धा व्हिडिओ बनवा. अहो, शेवटी हे बघा, नवऱ्याचं म्हणजे त्यांचंच आहे तर, हां, त्यामुळे असू देत की उड्या मारू देत, एन्जॉय करू आपण. हां, शेवटी त्या बोलताना चालताना सगळं आपल्यालाही कळते, त्यांना ॲक्च्युअली काय कळते, त्यांचं काय आहे आणि कशावर त्या उड्या मारतात हे आपल्याला कळते. आता तुम्हाला कळले, तुम्ही बघता तसं लोक त्याचं पण एन्जॉयमेंट घेतात. Let it be no. Rishikesh Mhatre हे विचारले, बायकोचे भावाला किती वयापर्यंत सांभाळू? आता 32 वय आहे त्याचे. हे बघा, बायकोचा भाऊ असू दे, आपली स्वतःची मुलं असू दे, ती स्वतःचे पायावर उभी होईपर्यंतच आपण सांभाळायचं. आता 32व्या वयापर्यंत तुम्ही सांभाळता म्हणजे it is too much. कोणी आपले स्वतःचे मुलांना सुद्धा त्यांना आपले पायावर उभं करायचं, मग त्यांचं ते त्यांचे जीवावर जगायला पाहिजे. त्यामुळे त्याला काहीतरी कामाला लावा, काहीतरी स्वतःचे पायावर तो उभा राहू दे. कोणी माझे मते तरी मुलगा असो मुलगी असो, एकदा आपलं शिक्षण तर हे झाल्यावर, का म्हणजे 18व्या वर्षानंतर ते सज्ञान होतात, पण 18व्या वर्षी आपल्याकडे पूर्ण शिक्षण होत नाही, 20-22 वर्ष तरी लागतात. पण त्यांचं शिक्षण वगैरे व्यवस्थित झाल्यावर मुलांनी स्वतःचे पायावर उभं राहायला पाहिजे. मी मध्ये माझे मावशीचे एक व्हिडिओ बनवला होता, ते सांगितलं होतं, आमचे मावशीनं मुली लग्न व्हायचे आधी नोकरी करत होत्या, तेव्हा सुद्धा ती महिन्याचे महिन्याला ठराविक पैसे मुलींकडनं घ्यायची, का ही जबाबदारीची जाणीव आहे म्हणून. त्यामुळे आपली मुलं असो मुली असो, ती वयात येईपर्यंत किंवा त्यांचं ते शिकून सवरून आपले पायावर उभं होईपर्यंत सांभाळायचं. तुम्ही म्हणता 32 वर्ष म्हणजे it is too much. त्याला कुठेतरी कामधंद्याला लावा, आपले पायावर उभं राहू देत. आणि प्रत्येकानं आपल्या स्वतःच्या जबाबदाऱ्या ह्या जाणून घ्यायला पाहिजे. तो बायकोचा भाऊ असू देत, स्वतःचा भाऊ असू देत किंवा स्वतःची मुलं असू देत तरी. अहो, स्वतःची मुलं तर काही न करता घरात बसलेली आवडते कोणालाही?
ठराविक वयानंतर नाही आहे. मग आपल्याला ती व्यवस्थित सेटल झालेली हेतच आपल्याला आनंद मिळतो. आता पुढचा राहुल हे विचारले, जर हा व्हिडिओ बघायचे आधीच कोणी लग्न केले तर लग्नानंतर काय करायचे याबद्दल पण ॲडवाईस करा ना काकू. हे बघा, आपलं लग्न झाले म्हटल्यावर आपण ॲडजस्ट करायचं, दोघांनी एकमेकांना आवडते तसं जरासं बदलायला ट्राय करायचं, पण 100% कोणाचाही काही बदल होऊ शकत नाहीत. काही क्वालिटीज आपल्या लहानपणीपासून आलेले तसेच असतात, पण तरी थोड्याफार आपण दुसऱ्यासाठी बदलू शकतो. ॲडजस्टमेंट करायचं, दुसऱ्याचे चांगले गुणांकडे बघायचं आणि आनंदानं राहायचं. ओके, प्रयास हे विचारले, कॉलेजचे विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवा ना एक. हो, मी अधूनमधून कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बनवते, का म्हणजे कॉलेजचं वय आहे हे खूप महत्त्वाचं वय आहे. तेव्हा आपण कसं अभ्यासाकडे फोकस करायला पाहिजे, अभ्यासाचे व्यतिरिक्त लाईफ स्किल्स शिकून घ्यायला पाहिजे, म्हणजे पुढे आपलं आयुष्य सोपं जाते. आणि मंदा विरुलकर, उज्ज्वला पवार ह्यांचे प्रश्न हेच आहे, म्हणजे मुलाकडच्यांना कुठे माहीत असते आधी मुलगी कशी वागते काय हे सगळं, लग्नाला तयार आहे का नाही हे सगळं. पण ह्याच्यासाठी मी म्हटले, हल्ली आपल्याकडे लग्नाच्या आधी मुलं मुली एकमेकांना भेटतात, त्यांचे 4-5 मीटिंग्स तरी होतात. अशा मीटिंगच्या वेळेला जरा तिच्याकडनं काढून घ्यायला पाहिजे, तिला आवड आहे का लग्नाची नाही, हां, हे कळू शकते. आणि बरेच वेळेला मी सांगितले, हल्लीची मुलं खूप ऑनेस्ट आहेत, खूप चांगले आहेत, तिचे मनात नसलं की ती सांगेल पण. अहो, कित्येक वेळेला अशी उदाहरणं मी बघितलेली आहेत, ज्या मुलींना लग्नाला एवढी पसंत नव्हती, म्हणजे तेही स्वतःची पसंत केलेली होती, तर दुसरे जाती धर्माचा असल्यामुळे आई वडील त्याला तयार नव्हते, तेव्हा त्या मुलींना आधी मुलाला सांगितलं, तू मला नकार दे का म्हणजे असं असं आहे माझं म्हणून, आणि ते मुलांना नकार दिला आणि पुढे त्या मुलीनं तिचे आवडते तिचे प्रियकराबरोबर लग्न केले, अशी सुद्धा उदाहरणं आहे.
अच्छा, आता ह्याचे पुढचे तुमचे कॉमेंट्सला पुढचे एका 8 दिवसांना घेईन मी. हा, म्हणजे एक आपला व्हिडिओ ते तर बनवून टाकीन. प्रत्येकाचे डाऊटसाठी प्रत्येक व्हिडिओ बनवत गेले तर कठीण जाते, म्हणून मला वाटलं आपण थोडक्यात घेऊया. आणि तुमचे काही comments, काही डाऊट्स असले तरी लिहित जावा. हे आपलं चॅनल आहे, हे तुमचं चॅनल आहे, तुमचेसाठी आहे. आपण सगळे मिळून आपलं आयुष्य सुंदर आणि सुखकर बनवूया, हेच ह्याचं मेन उद्देश आहे, आपलं आयुष्य आनंदी बनवायचं. अच्छा, have a good day.